आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यातील नान्नज दुमाला येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांच्या वतीनं मोफत वह्यांचं वितरण कार्यक्रम एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उत्साहात पार पडला आहे. तसेच काकडवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वितरण देखील यावेळी करण्यात आलं आहे. या निमित्तानं लोककवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. नान्नज दुमाला येथे सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयाचे मुख्याध्यापक हौशीराव सोनवणे हे होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन बाबासाहेब कडनर, जनसंवाद चॅनलचे संपादक तसेच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप, नान्नज दुमालाचे माजी उपसरपंच कैलास बाचकर, संस्थेचे व्हाईस चेअरमन विठ्ठलबाबा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते रामदास ढवळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक H R Sonawane, P K Kale, M M R Shelke, A L Navale, S S Waghchaure, S K Waghchaure, V Gaikwad, S R Shinde, Vasant Bodkhe, U L Devke, M R Pawar, M E Guge, Phul Soundar, J K आदींचं सहकार्य मिळालं आहे. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वसंत बोडखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय शिंदे यांनी मानले आहे. यावेळी शिवशाहीर शरद महाराज ढवळे, पत्रकार दत्तात्रय घोलप, बाबासाहेब कडनर, कैलास भास्कर, मुख्याध्यापक हौशीराम सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर काकडवाडी येथील वह्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी महालक्ष्मी देवस्थानचे संतोष महाराज जुरळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक गडगे, ज्ञानदेव काळे, आशिफ शेख, पत्रकार दत्तात्रय घोलप, रामदास ढवळे, शिवशाही शरद महाराज ढवळे, रमेश ढाळे आदी जण उपस्थित होते. तर कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केले, तर सर्वांचे आभार शिवशाहीर शरद ढवळे यांनी मानले आहे.